नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Education and Techno Knowledge. शिक्षक भरती 2019 मध्ये उमेदवारांना पसंतीक्रम देण्यासाठी उशीर लागत आहे, वेळ लागत आहे. त्याचं कारण म्हणजे न्यायालयामध्ये दाखल असलेल्या विविध प्रलंबित याचिका. आपल्याला सर्वांना माहीत आहे त्या कोणत्या याचिका आहेत. त्या संदर्भात एक याचिका DTEd उमेदवारांनी दाखल केलेली जी याचिका आहे त्याबाबत शिक्षण आयुक्त विशाल सोळंकी साहेब काय म्हणतायत आजच्या सकाळ वर्तमानपत्रामध्ये आलेली बातमी. त्याचबरोबर मित्रांनो, CBSE पॅटर्नच्या शाळा आहेत त्या शाळामध्ये कला विषय हा अनिवार्य केलेला आहे. कोणते चार विषय या ठिकाणी अनिवार्य केले त्याबाबत आपण माहिती जाणून घेऊया. जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर तुम्ही सबस्क्राईब करा, बेल चिन्ह प्रेस करा, तुम्हाला नवीन नवीन अशा शिक्षक भरतीविषयी अपडेट्स नेहमी तुमच्या मोबाईलवर मिळत राहतील. चला तर मित्रांनो, मग सुरुवात करूया. या ठिकाणी बघा, सकाळ वर्तमानपत्रामध्ये आलेली आज बातमी आहे, नोकरीची प्रतीक्षा कायम, इंग्रजीतून DTEd केलेल्या उमेदवारांची वनवन. मित्रांनो, मीनाक्षी गुरव यांनी ही पत्रकारांनी दिलेली महत्त्वाची माहिती आहे. बघा काय म्हटलं या बातमीमध्ये, इंग्रजी माध्यमातून DTEd केलेल्या उमेदवारांना शिक्षक भरती 20% आरक्षण देण्याचा निर्णय सरकारने रद्द केला असला, बघा या ठिकाणी न्यायालय काय म्हणतंय, तरीही भरती प्रक्रियेदरम्यान या उमेदवारांच्या हक्कांना बाधा येणार नाही याची सरकारने दखल घ्यावी, खबरदारी घ्यावी असा अंतरिम आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने दिला आहे. म्हणजे त्यांच्या हक्कांना बाधा येऊ नये असं या ठिकाणी तशी कार्यवाही करावी. न्यायालयाचा अंतिम आदेश येईपर्यंत उमेदवारांना प्राधान्यक्रम देण्याची संगणकीय प्रणाली खुली करणे उचित ठरणार नाही असं सरकारने पवित्र पोर्टलवर नमूद केले आहे. त्यामुळे भरती प्रक्रियेसाठी उमेदवारांना आणखी काही वेळ वाट पाहावी लागणार आहे. जिल्हा परिषदेच्या शाळात गणित व विज्ञान इंग्रजीतून शिकविण्यासाठी शिक्षकांना प्रोत्साहन मिळावे म्हणून राज्य सरकारने 2004-5 मध्ये इंग्रजी DTEd उमेदवारांना 20% आरक्षण लागू केले होते. मात्र हे आरक्षण जून 2018 मध्ये रद्द केले. परिणामी संबंधित उमेदवारांचे भवितव्य धोक्यात येण्याची चिन्हे दिसू लागली. सरकारच्या निर्णयाविरोधात संबंधित उमेदवारांनी न्यायालयात धाव घेतली असे याचिकाकर्ते संदीप केदार यांनी सांगितले. मित्रांनो बघा, या ठिकाणी संदर्भात अखेरीस फेब्रुवारी अखेरीस झालेल्या सुनावणीमध्ये न्यायालयाने सरकारला बाजू मांडण्यासाठी 2 आठवड्याची मुदत दिली. त्याप्रमाणे सरकारने मार्च महिन्यामध्ये प्रतिज्ञापत्र सादर केले, आपली बाजू मांडली. जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेत मागणीनुसार उमेदवारांना शिक्षक म्हणून संधी दिली जाणार आहे. बघा, राज्यातील DTEd इंग्रजी माध्यम महाविद्यालय अंदाजे 50 आहेत आणि उत्तीर्ण होऊन बाहेर पडलेले विद्यार्थी दरवर्षी 4000 आहेत. बघा या ठिकाणी. आणि शिक्षण आयुक्त विशाल सोळंकी साहेब काय म्हणतात बघा, इंग्रजीतून DTEd D.Ed केलेल्या उमेदवारांच्या 20% आरक्षणासंदर्भात न्यायालयात याचिका दाखल आहे. या याचिकेवर अद्याप अंतिम निर्णय झालेला नाही. न्यायालयाच्या अंतरिम आदेशानंतर उमेदवारांच्या भरती प्रक्रियेबद्दल निर्णय घेण्यात येणार आहे. मित्रांनो, ही महत्त्वाची अशी माहिती आहे. आपली शिक्षक भरती प्रक्रिया ज्या बाबींमुळे खोळंबलेली आहे, विविध न्यायालयामध्ये विविध उमेदवारांनी विविध कारणासाठी याचिका दाखल केलेल्या आहेत. त्यातील हे कारण आहे की इंग्रजी माध्यमातून DTEd केलेल्या उमेदवारांसाठी. त्या संदर्भात ही महत्त्वाची माहिती या ठिकाणी बातमीतून आपण पाहून घेतली. आता आपण CBSE पॅटर्नच्या शाळामध्ये कला हा विषय अनिवार्य संदर्भात महत्त्वाची माहिती आपण जाणून घेऊया.
मित्रांनो, CBSEच्या शाळांमध्ये कला शिक्षण बंधनकारक. बघा, बातमी आलेली आहे या ठिकाणी. विद्यार्थ्यांना संगीत, नृत्य, नाटक यासह पाककलेचेही शिक्षण देणार, येत्या शैक्षणिक वर्षापासून अंमलबजावणी. बघा या ठिकाणी मित्रांनो, अभ्यासक्रमात कला शिक्षण बंधनकारक आहे. निर्णयाची अंमलबजावणी येत्या शैक्षणिक वर्षापासूनच करण्यात येईल. त्यामुळे शाळांनी दर आठवड्याला किमान 2 तासाला कला शिक्षण देणे आवश्यक आहे. CBSEने नमूद केले आहे, कला शिक्षणाची परीक्षा होणार नाही तर वर्षभरातील एकूण प्रक्रियेवर म्हणजे मूल्यमापन या ठिकाणी प्रक्रिया होणार आहे. एकूण प्रक्रियेवर आधारित विद्यार्थ्यांचे मूल्यमापन करण्यात येईल. त्यात विद्यार्थ्यांकडून काही प्रयोग प्रकल्प करून घेतले जातील, तर कलांची मूलभूत ओळख करून या ठिकाणी घेतली जाईल. काय म्हटलंय बघा या ठिकाणी मित्रांनो, शिक्षण क्षेत्रातील महत्त्वाचे घटक असलेल्या शाळा, मुख्याध्यापक, शिक्षक, राष्ट्रीय शिक्षण संशोधन परिषद, प्रशिक्षण परिषद NCERT आणि कला क्षेत्रातील तज्ज्ञ यांच्याशी CBSEने चर्चा केली. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी कला हे महत्त्वाची आहे, त्यामुळे त्याचा समावेश शिक्षणामध्ये करणं या ठिकाणी संयुक्तिक ठरेल असं या चर्चेमध्ये पुढं आलं. आणि त्यानंतर मित्रांनो, नृत्य, संगीत, दृश्यकला आणि नाटक यांचा समावेश आहे. सहावी ते आठवीला या ठिकाणी पाककलेचीही ओळख करून देण्यासाठी CBSEने स्पष्ट केलेलं आहे. मित्रांनो, महत्त्वाची अशी माहिती आहे, कला शिक्षक म्हणजे CBSEच्या शाळेमध्ये कलेद्वारे जे शिक्षक भरती होणार आहेत किंवा ज्यांनी कलेसाठी मित्रांनो ज्यांनी यापूर्वी व्यावसायिक अर्हता धारण केलेली आहे, शैक्षणिक पात्रता धारण केली, अशा उमेदवारांना खरोखर सुगीचे दिवस येणार आहेत, चांगले दिवस येणार आहेत. त्यांच्याद्वारे नक्की या ठिकाणी CBSEच्या शाळामध्ये, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या शाळामध्ये त्यांची भरती होणार आहे. त्यामुळे महत्त्वाची अशी मित्रांनो ही माहिती आहे की संगीत, नृत्य, नाटक आणि पाककला यासारख्या महत्त्वाच्या मित्रांनो विषयांसाठी कलेची एक शिक्षकाची निवड होणार आहे. मित्रांनो, ही माहिती महत्त्वाची वाटली शिक्षक भरतीच्या संदर्भात म्हणून यावरती व्हिडिओ बनवला. अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, बेल चिन्ह प्रेस करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, इतरांच्या माहितीसाठी शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम.